स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्वांना नमस्कार. मी तेजश्री आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर नवीन वर्ष चालू झालं. काल नवीन वर्षाचा पहिला गुरुवार होता. स्वामींची सर्वांनी भरभरून सेवा केली असेल अशी आशा व्यक्त करते. मा काल व्हिडिओ अपलोड केला नाही काही कारणास्तव, तब्येत ठीक नसल्यामुळे, पण सेवा मी केली होती. स्वामीचरित्र सारामृताचा एक पाठ तरी सर्वांनी केला असेल. आणि महाराज आहेत करते करविते, सेवा करून घेणारे तेच आहेत, आपण कोणीही नाही. तर आज आपण पाहणार आहोत की शाकंबरी देवी नवरात्र उत्सव चालू होत आहे. चैत्र नवरात्र, शारदीय नवरात्र याबद्दल आपण सर्वांनी माहिती घेतलेलीच आहे. पण शाकंबरी नवरात्र हे फार जणांना असं माहीत आहे असं मला वाटत नाही. आता जे केंद्रात नेहमी जातात त्यांना माहीत असेल शाकंबरी नवरात्र काय आहे किंवा त्या नवरात्रीचं महत्त्व काय आहे. शाकंबरी ही जरी आपली देवी नसली तरी आपल्याला जी महाराष्ट्राला साडेतीन शक्तिपीठं आहेत, म्हणजे जसं की श्री महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती, राजराजेश्वरी म्हणजे तुळजाभवानी, रेणुकादेवी, सप्तशृंगी देवी आणि माहूरची सॉरी महालक्ष्मी कोल्हापूरची. तर या चार शक्तिपीठं, साडेतीन शक्तिपीठं आपल्याला महाराष्ट्राला आहेत. तर जरी शाकंबरी देवी आपल्याला नसेल देवी, बऱ्याच जणांकडे इकडे घट वगैरे बसवतात, आपल्या भागात बसवत नाहीत, पण आपण आपल्या कुळदेवीची तर सेवा करू शकतो. तर आपल्या कुळदेवीची काय सेवा करायची तेच आजच्या व्हिडिओतून आपण पाहणार आहोत. तर कुळदेवीची सेवा अजिबात चुकवायची नाही. मंगळवारी शुक्रवारी तर आवर्जून करावी. आणि जे शाकंबरी देवी नवरात्र उत्र उत्सव आहे तर ते चालू होत आहे सात तारखेला मंगळवारी. त्या दिवशी आहे दुर्गाष्टमी आणि दुर्गाष्टमी असल्यामुळं आपला दुर्गा सप्तशतीचा पाठ हा झालाच पाहिजे. आता दुर्गाष्टमी सात तारखेला शाकंबरी देवी नवरात्र उत्सव सात तारखेला चालू होत आहे व पौर्णिमेला शाकंबरी पौर्णिमेला ते संपत आहे. तर शाकंबरी पौर्णिमा तेरा आणि चौदा तारखेला अशी दोन्हीत आहे. मकर संक्रांती दिवशी समाप्ती येत आहे. तर कॅलेंडरमध्ये तुम्ही पाहिलं तर तुम्हाला ते समजून येईल. तर दुर्गा सप्तशतीचे यथाशक्ती यथाभक्ती तुम्हाला पाठ करायचे आहेत. आता दुर्गा सप्तशतीचे तुम्ही सा या नव नवरात्रीमध्ये चौदा पाठ करू शकता, सात पाठ करू शकता किंवा अगदी एक पाठसुद्धा करू शकता. दोन दोन अध्याय याप्रमाणे वाचू शकता. दुर्गा सप्तशती वाचनाला काही नियम आहेत, जसं की ब्रह्मचर्य पाळायची, कडकडीत मांसाहार आहे. तर या नवरात्र उत्सवात तुम्ही जर संकल्पयुक्त सेवा करणार असाल आणि जरी संकल्पयुक्त सेवा करणार नसाल तरीही तुम्हाला मांसाहार पाळणं गरजेचं आहे. तसेच ब्रह्मचर्य पालन करून महिलांनी साडी नेसून जेवण न करता या दुर्गा सप्तशती पाठाचं वाचन करायचं असतं. शुचिर्भूतता पाळायची, गोमूत्र संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं. जरी आपल्याला शाकंबरी देवी नसली तरीही आपल्याला आपल्या कुळदेवीची सेवा करायला काहीच हरकत नाही. कोणत्या तरी निमित्ताने आपली सेवा घडत असते, कारण की असं महिलांचं धावपळीचं दररोजचं आयुष्य असतं, त्यामुळे आपल्याकडून आपल्या कुळदेवीची सेवा शक्यतो होत नाही. मंगळवारी तरी शुक्रवारी तरी पौर्णिमा, दुर्गाष्टमी या दिवशी सेवा करायला हवी. आता दुर्गा सप्तशतीचा पाठ हा करायचा आहे.
कुळदेवीचा टाक असेल तर कुळदेवीच्या टाकावर, नसेल सुपारी, नसेल श्रीयंत्र, तुमच्याकडे जे काही असेल, अगदी फोटो असेल तर तुमच्याकडे या जे काही यातलं असेल त्यावरती कुंकुमार्चन करायचं. आता कुंकुमार्चन आपण श्रीयंत्रावर श्रीसुक्त म्हणून करत असतो, कमलात्मक मंत्र म्हणून करून करत असतो. तुम्हाला जे योग्य पडेल किंवा अगदी नवार्णव मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, म्हणजे जी आपली साडेतीन शक्तिपीठ आहेत बघा, ही रेणुका माता, महालक्ष्मी माता, तुळजाभवानी माता, तर यांचा हा मंत्र आहे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. आता बऱ्याच जणांना आपली कुळदेवी माहीत नसते, तरीही जेव्हा आपण ही सेवा करत असतो तेव्हा आपल्याकडून आपल्या कुळदेवीची सेवा घडली जाते, तिथपर्यंत आपण केलेली सेवा तिच्यापर्यंत पोचते. नवार्णव मंत्र एकशे आठ वेळा तुम्ही जप करा. काहीच नाही, कुंकुमार्चन जरी झालं नाही, कमीत कमी शाकंभरी पौर्णिमेला करा, दुर्गाष्टमीला करा, दररोज केलं तर अतिशय उत्तम. पण दररोज करणं सगळ्यांना शक्य नाही हे मलाही माहिती आहे. त्यामुळे तुम्ही कमीत कमी दुर्गाष्टमीला पहिल्या दिवशी किंवा या सा नवरात्रीच्या कालावधीत कधीही तुम्ही शाकंभरी पौर्णिमेपर्यंत करू शकता. त्याचबरोबर पांढरं फूल श्रीयंत्राला अर्पण नेहमी करावं, धूपदीप ओवाळावा व जी आपण सेवा करतो तेव्हा जमलं तर तुपाचा दिवा लावावा. अखंड दिवा ठेवलात नवरात्रीत नऊ दिवस तरीही चालू शकतं. तुम्ही अजून मंगल कलश स्थापन केलेला नसेल तर मंगल कलशाची सुद्धा स्थापना करायची आहे. त्याचबरोबर हे आपल्या केंद्रातलं पुस्तक आहे कुळदेवतेंचा मानसन्मान, अतिशय महत्त्वाची माहिती याच्यात दिलेली आहे. तुम्ही जवळपास तुमच्या केंद्र असेल तर तेव्हा तुम्ही बाकीच्या ग्रंथांसोबत हा ग्रंथ घेऊन ठेवा. यामध्ये कुळदेवतेंच्या मानसन्मानात आपण कोणती वस्तू असाव्यात, काय अलंकार असावेत, कुंकुमार्चन विधी कसा करावा याची संपूर्ण माहिती याच्यात आहे. कारण की बऱ्याचदा असं होतं, जरी व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती सांगितली तरी पहिल्यांदा करताना गोंधळतात अनेक जण, नवीन सेवेकरी असतात त्यांना अनेक प्रश्न पडतात. तर हे पुस्तक खूप महत्त्वाचं आहे, तुम्हाला कोणत्याही केंद्रात मिळून जाईल, बाहेर कुठेही मिळणार नाही, कारण की हे दिंडोरी प्रणित आहे. तर अवश्य तुम्ही या कुळदेवतेंच्या, खंडेराव महाराजांच्या सेवेसाठी हे पुस्तक, हा ग्रंथ तुम्ही घेऊन ठेवा. तर आता झालं दुर्गा सप्तशती पाठ, कुंकुमार्चन, काहीच नाही तर आपली तुळशीची जी माळ आहे त्याच्यावरती तुम्हाला नवार्णव मंत्र एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. क-, मंगल कलश जो आपण देवाऱ्यात उजव्या बाजूला स्थापन करतो, जरी अजून कुठल्या सेवेकरीने केला नसेल तर तुम्ही या नवरात्रीच्या नऊ दिवसात स्थापन करू शकता, पहिल्या दिवशी दुर्गाष्टमीला करू शकता. आता आपल्याला बघा, तुम्हाला दुर्गा सप्तशती पाठ करणं शक्य नाही, काही कारणानं तुम्हाला गावाला वगैरे जायचंय, तर तुम्ही काय करू शकता, नित्यसेवेच्या ग्रंथातील सिद्धकुंजिका स्तोत्र अतिशय प्रभावी आहे. दुर्गा सप्तशतीचं संपूर्ण सार हे सिद्धकुंजिका स्तोत्र आहे. तर याचं तुम्हाला अकरा वेळा पठण करायचं आहे, शक्य नाही तीन वेळा, पाच वेळा, सात वेळा किंवा अगदी एक वेळा सुद्धा करू शकता.
थोडी तब्येत ठीक नाही त्यामुळे समजून घ्या. काही राहिलं तरी अनेक वेळा मी याबद्दल माहिती पूर्व पूर्ण व्हिडिओ टाकलेले आहेत. कुंकुमार्चन कसं करावं, दुर्गा सप्तशती पाठाचे नियम या ग्रंथात सुद्धा दिलेले आहेत. आणि शक्य असेल तर तुम्हाला चॅनेलवरती आपल्या शो शोधा तुम्हाला मिळून जाईल. तर आता सिद्धकुंजिका स्तोत्र नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये एकशे त्रेचाळीस पान नंबरवरती आहे. हे भगवान शिवांनी स्वतः रचलेलं आहे आणि ह्याच्या महत्त्व एवढं आहे की अखंड दुर्गा सप्तशती पाठ केलेल्याचं फळ फक्त एकदा सिद्धकुंजिका स्तोत्र वाचल्यामुळं मिळतं. त्यामुळे हे एवढं प्रभावी स्तोत्र आहे. तुम्हाला नाही दुर्गा सप्तशतीचे पाठ या नवरात्रीत करता आले तर कमीत कमी सिद्धकुंजिका स्तोत्र एक वेळी तरी पठण करा. जी काही आपण सेवा करणार आहात ती शुचिर्भूतता पाळून आपल्या घराच्या देव्हाऱ्यासमोर बसून तुम्हाला करायचे आहे. संकल्पयुक्त सेवा असेल तर ब्रह्मचर्य, मांसाहार, क कडकडीत वर्ज, परान्न कडकडीत वर्ज करायचं आहे. तर हे याला नियम आहेत. आता सिद्धकुंजिका स्तोत्र यात संपूर्ण दिलेलं आहे. तुम्ही हे याचं पठण करू शकता, कुंकुमार्चन करू शकता. त्याचबरोबर शाकंबरी पौर्णिमेपर्यंत दुर्गा सप्तशती पाठ जी जी यथाभक्ती यथाशक्ती आपल्या कुळदेवीची, तुमची जी कोणती कुळदेवी असेल या साडेतीन शक्तिपीठांपैकी त्यांची तुम्हाला सेवा उपासना या नवरात्रीच्या कालावधी करायची आहे. तर आजची एवढीच माहिती होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडत असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.